गेल्या अनेक वर्षांपासून ईपीएस 95 पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्यांकरिता आंदोलन चालू आहे. त्याच माध्यमातून आज देखील प्रलंबित मागण्या पूर्ण न झाल्याने ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने जेल रोडवर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलन करूनही मागण्या मान्य होत नसल्याने शेवटचा पर्याय म्हणून ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीच्या सदस्यांनी रक्ताने पत्र लिहित राष्ट्रपतींकडे इच्छा मरणाची मागणी, रिपीट, राष्ट्रपतींकडे इच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
AY Sonawane, Dhule जिल्हा संघटनेचा उपाध्यक्ष. मी EPS पेन्शनधारकमध्ये प्रचंड संताप झालेला आहे. कर्मचारी निवृत्त वेतन योजना 95 अंतर्गत 75 लाख निवृत्त पेन्शनधारक समाविष्ट आहे, ज्या खाजगी क्षेत्रातील केंद्र राज्य सरकारचे उपक्रम, सहकारी क्षेत्र, परिवहन मंडळ, विद्युत मंडळ, मध्यम क्षेत्रे तसेच सहकारी बँका यांच्यातून निवृत्त झालेले कर्मचारी यांनी दरमहा 417, 541, 1250, आता 1500 असे दरमहा कपात करून देत आहेत. म्हणजे सरकारने जसे जसे ठरवून दिले त्या टप्प्यात वाढ करून देत आहेत. पण तरीही आमच्या EPS पेन्शनरांना मिनिमम म्हणजे ॲव्हरेज 1250पर्यंत पेन्शन मिळते. म्हणजे साधारणतः 500 ते 3000पर्यंत पेन्शन या संघटनेत या आम्हाला मिळते. त्या संदर्भात आम्ही गेल्या 6 वर्षापासून सतत आंदोलन करतोय, शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. आंदोलनाचे असे उपक्रम होते किंवा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही राष्ट्रपतींना आमची इच्छामरणाची इच्छा प्रदर्शित केली आणि त्यासाठी आम्ही रक्ताने सह्या करून निवेदन दिलेलं आहे. आता शेवटचं आमचं आंदोलन हे 7/12/23पासून दिल्लीला सुरू झालं होतं. तिथे आमरण उपोषणही सुरू झालं. त्या वेळेला हिनाताई गावित, आपले डॉक्टर बाबासाहेब भामरे हे त्या ठिकाणी येऊन त्यांनी आम्हाला म्हणजे तुम्ही एवढे सिनियर लोक आहेत, तुमचं आम्ही संजय सिंग साहेब, PN Patil साहेब सतत संपर्कात आहेत.